नमस्कार, माझं नाव चंद्रकांत पाटील, मी आलो आहे शेपा ॲग्रीकेअर टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेडकडनं.
नमस्कार.
काका तुमचं नाव सांगा.
विवेक सुरेंद्र नेते, राहणार निंभोरा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस पस्तीस तेहतीस बावीस.
बरं, आपण आलो आहे सुरेंद्र काकांच्या शेतामध्ये. काकांनी इथं सीएमईसाठी एक स्प्रे घेतला घेतलेला होता. काका स्प्रे कधी घेतला आपण?
मी स्प्रे घेतला होता दोन आठ आठव्या महिन्यात घेतला होता, दोन तारखेला.
आठव्या महिन्यात.
हो, एक एक महिना कंप्लीट झालेला आहे.
आता साधारणतः एक महिना कंप्लीट झाला आहे आपला पूर्ण.
हो.
बरं काका, आपल्या शेतामध्ये सीएमईचे प्लांट किती होते?
सीमीचे प्लांट आमच्याकडे चाळीस पंचेचाळीस होते आधी.
बरं, आणि स्प्रे मारल्यानंतर आता एक महिना झालेला आहे. आता कंडिशन काय आहे प्लॉटची? किती प्लॉट आता किती प्लांट आहेत आपल्या पूर्ण सहा हजार कोडांमध्ये किती झाड आहेत?
आ आ आता जे आहे तेच आहे, त्याच्यानंतर वाढीव झालेच नाही, चाळीस ते पंचेचाळीसच आहे.
बरं, नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या ह्या सुरेंद्र काकांच्या शेतामध्ये हे सहा हजार खोड आहे त्यांचं. सहा हजार खोडांमध्ये त्यांनी स्प्रे घेतला होता सीएमईचा. त्यावेळेस त्यांनी स्प्रे घेतला तेव्हा त्यांच्या शेतामध्ये चाळीस खोडं होते फक्त, सीएमईचे प्लांट होते चाळीस. बरोबर ना काका?
हो हो बरोबर आहे.
बरोबर माहिती सांगतोय ना?
हो हो बरोबर आहे, बरोबर.
बरोबर. चाळीस झाडं होते. आता कंप्लीट एक महिना झालेला आहे. एक महिन्यामध्ये कुठलाही सीएमईचं प्लांट वाढलेलं नाहीये.
नाही आहे, नाही, चाळीसचं एक्केचाळीस पण नाही झाला आहे.
चाळीसचं एक्की एक्केचाळीस पण नाही झालंय.
हो
पूर्ण सहा हजार प्लॉटमध्ये चाळीसचे चाळीस खोडं आहेत. एकदम बेस्ट रिझल्ट आले आहेत.
हो.
काय सांगाल काका तुम्ही शेतकऱ्यांना?
मी तर सांगतो शेतकऱ्यांना की बुवा सेपाचं झाईम वगैरे आणि के नीम कनीम आणि नेवी वापरायलाच हवं, कारण की त्यामुळे कसं आहे, माझ्या दोन वर्षापूर्वी माझा खूप बाग फेकला गेला होता, अर्धा बाग एक फेकला गेला होता.
कनिम नेवी बर बर
पण मला Hari om ॲग्रोमधून मला त्यांची त्यांची माहिती मिळाली, त्यांनी व्हॉट्सअपवर टाकलेलं होतं, तर मी ते त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना विचारलं की बुवा यांच्यापासून फरक पडेल का, मग त्यांना प्रिव्हेंटिव्ह म्हणून तुम्ही मारून घ्या. मग त्या त्यावेळेस माझे तीस ते चाळीस खोडं झालेले होते.
हम्म.
मग मी ते मारले, तर तेव्हापासून मला तिथले जे आहे तेच खोडं आले, बाकीचे खोडं अजून आतापर्यंत झाले नाही. तर शेतकऱ्यांनी कसं आहे की सेपाझाईम आणि केनीम आणि नेवी मारायला जावं.
नेवी
प्रिव्हेंटिव्ह कधी नसलेलं बागात नसला तरी प्रिव्हेंटिव्ह मारा आणि असला तरी पण मारा, त्याचा फरक चांगला आहे.
बर
आता आमचा प्लॉट आहे सहा हजार खोडांचा, येथे चाळीसच खोडं आतापर्यंत झालेली आहे आणि अजून नवीन खोड कोणतंच झालेलं नाही.
आणि आजची कंडिशन बागाची एकदम बेस्ट आहे.
आज बागाची कंडिशन पण चांगली आहे.
ठीक आहे.